प्रिस्क्रिप्शनवरती O D, B D किंवा T D S किंवा S O S लिहिलेलं असतं. याचा खरा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? तर थांबा, ह्याचा खरा अर्थ अ, खूप जणांना माहीत नाही आहे. बट ह्यावरतीच तुम्हाला मेडिसिन कसे घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला कुठ कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, किती घ्यायचे आहेत, हे सुद्धा ह्याच्यामध्ये मेन्शन असतं. सो आपल्याला डॉक्टर सांगतो म्हणून आपण त्या गोष्टीचा कधी विचार करत नाही, बट हे माहिती असलं पाहिजे. सो ॲज अ फार्मसिस्ट म्हणून मी सांगते की एक्झॅक्टली याचा अर्थ काय असतो. आता बघा, तुम्हाला एक Prescription दाखवते. त्या प्रिस्क्रिप्शनमध्ये बघा, पहिलं पॅरासिटामॉल आहे फाय हंड्रेड एम जीची, ती लिहिली आहे तुम्हाला फक्त O D. O D म्हणजे वन्स इन अ डेली, म्हणजे दिवसातून तुम्ही कधीही एकदा घेऊ शकतात. आता पॅरासिटामॉलचं काम काय आहे? ताप येणं किंवा आपल्याला जर अंग दुखत असेल त्याच्यासाठी ते वर्क करतं, नॉर्मल आहे. सो हे तुम्हाला दिवसातून एकदा डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यानंतर आहे पॅन्टाप्राझोल फोर्टी एम जी, ही एक ॲसिडिटीची गोळी आहे. डॉक्टरांनी ती बी डी लिहिली. बी डी म्हणजे ट्वाईस अ डेली. हे लॅटिन वर्डमध्ये आम्हाला शिकवता यायचं, म्हणजे लॅटिन वर्डमध्ये बाईज अँड डी असं खूप वेगवेगळे शब्द आहेत, मी तुम्हाला तेही मेन्शन करून देईन. सो ट्वाईस अ डेली म्हणजे दोनदा, आणि ते जेवणाआधी खायचं आहे. सो ठीक आहे, पॅन्टाप्राझोलचा झाला. त्यानंतर T D S आहे. टी डी एसमध्ये बघा कफ सिरप त्यांनी दिलेला आहे. कफ सिरप तीनदा द्यायचं. त्याच्या पुढे बघा त्या लोकांनी ए एफ पण लिहिले, T D S with A F. A F म्हणजे आफ्टर फूड आणि T D S म्हणजे तीनदा, दिवसातून तीनदा तुम्हाला जेवणानंतर तुम्हाला औषध प्यायचं आहे. सो त्यानंतरचं आहे H S. H S म्हणजे आता गोळी कुठली आहे ही पण बघा बरं, लिओसिट्रिजिनची गोळी आहे. लिओसिट्रिजिन म्हणजे ॲलर्जीची गोळी. लिओसिट्रिजिन किंवा मॉन्टेकेल्सी किंवा जे पण म्हणजे ॲलर्जीची जे पण गोळ्या असतात ना, त्या मोस्टली तुम्हाला रात्री दिल्या जातात शक्यतो, किंवा तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन वगैरे ते पण शक्यतो रात्री देतात, because त्या गोळ्यांनी थोडीशी आपल्याला गुंगी येते, त्यामुळे ते एच एस असतात. म्हणजे एच एस म्हणजे झोपण्याआधी म्हणून लिहिलं असतं, बिफोर स्लीप म्हणून स्पेशली असतं H S mention over there. त्यानंतर मग S O S. S O S हे खूप महत्त्वाचं आहे. खूप जणांना आता स्पेशली लहान मुलांना आणि आपल्यालाही कुठल्या गोष्टीचं पेन होत असेल किंवा जर ताप येत असेल तरच मुलांना दिलं जातं. एस ओ एसमध्ये तुम्ही पॅरासिटामॉलचा डोस देऊ शकता. आता इथे पेन रिलीफ म्हणून दिलेलं आहे, म्हणजे जर तुम्हाला दुखलं तरच तुम्हाला घ्यायची आहे असं एक्झाम्पल आहे. म्हणजे मी तुम्हाला फक्त एक एज्युकेशन पर्पजसाठी ना एक व्हिडिओ म्हणजे एक Prescription बनवली आहे आणि ती तुम्हाला दाखवली की एक्झॅक्टली काय असेल. त्यात खूप वेगवेगळी नावं असतात, खूप वेगवेगळे मेडिसिन असू शकतात, त्या मेडिसिननुसार असतात. बट काही स्पेसिफिक मेडिसिनचा त्याच्यावरती खरंच उपयोग पडतो, जसं की लिओसिट्रिझिन ही मोस्टली संध्याकाळी दिली जाते, मल्टीव्हिटॅमिन वगैरे पण काही वेळा संध्याकाळी दिले जातात. सो त्यानुसारसुद्धा असतं. सो थोडासा त्या गोष्टीचा पण अभ्यास आपल्यालासुद्धा माहिती असावा म्हणून मी सांगितलेलं आहे. आता एक राहिलं R X. R X म्हणजे डॉक्टर, प्रत्येक डॉक्टर लिहितं, काही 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 डॉक्टरांचं आर एक्स म्हणून छापलेलं, म्हणजे त्या लोकांनी पहिलं प्रिंट मारून घेतात. आर एक्सचा अर्थ असा असतो की you take, म्हणजे ह्या तुम्हाला मी इन्स्ट्रक्शन देतो, ह्या तुम्ही घ्या असा अर्थ असतो. सो अशाच वेगवेगळ्या फार्मा टिप्ससाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you.